नमस्कार मित्रांनो, विद्यानिकेतनमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला टेस्ट सिरीजबद्दल बोलणार आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी एक खूप महत्त्वाचा घटक असतो, तो म्हणजे टेस्ट सिरीज. कुठलीही एक्झाम असू द्या, प्रिलिम्स असू द्या किंवा मेन्स असू द्या, त्यामध्ये जर तुम्हाला खूप चांगलं परफॉर्मन्स करायचा असेल तर तुम्ही खूप प्रॉपरली टेस्ट सिरीज सोडवल्या पाहिजेत आणि या टेस्ट सिरीज आयोग ज्या पद्धतीने घेते ना त्याच पद्धतीने असल्या पाहिजेत. यासाठीच vidyaniketan academy घेऊन येत आहे टेस्ट सिरीज 22 जून 2025 पासून. या टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या ऑनलाईन त्याचबरोबर ऑफलाईन स्वरूपात उपलब्ध असणार आहेत. त्याचबरोबर याचं इन डेप्थ अनालिसिस vidyaniketan academy आपल्याला प्रोव्हाइड करणार आहे. या टेस्ट सिरीजबद्दल माझं असं मत आहे की या टेस्ट तुम्ही वर्गात बसून प्रॉपरली सोडवल्या पाहिजेत. ज्यांना शक्य नाही त्यांनी ऑनलाईन स्वरूपात सोडवले तरी चालेल, पण तुम्ही टाईम लावून त्या सोडवा. त्यामुळे काय होईल तर तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, आत्मविश्वास वाढेल. त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे घटक असतात ते घटक तुम्हाला समजण्यास मदत होणार आहे. आपल्या टोटल 12 टेस्ट आहेत. या 12 टेस्टपैकी 3 टेस्ट मोफत असणार आहेत. त्यातली पहिली टेस्ट राज्यसेवा स्तराची असणार आहे, ती तुम्हाला आम्ही मोफत देणार आहे. त्याचबरोबर 2 GAच्या टेस्ट तुम्हाला मोफत देणार आहेत. तर यासाठी आपली जी फीज आहे ती ऑफलाईनसाठी 1199 रुपये आहे आणि ऑनलाईनसाठी 799 रुपये आहे. तरी तुम्ही लवकरात लवकर टेस्ट सिरीज जॉईन करा. धन्यवाद.